जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुका अंतर्गत येणाऱ्या डोंगर हळदी तुकुम या गावामध्ये. तुम्ही बघू शकता पूर्ण शेती कशा प्रकारे नुकसान झालेली आहे. आपल्यासोबत एक शेतकरी बांधव आहे, यांच्याशी आपण बोलूया आणि जाणून घेऊया. काय नाव दादा तुमचं?
गंगाधर विठ्ठल बुरांडे.
किती एकर वावर आहे तुम्हाला?
2.5 एकर.
काय लावता तुम्ही?
धान, पराठी, तुरी.
किती खर्च केले यावेळी?
झाले ना 50-60 हजार रुपये.
हो का? काय मिळालं? नुकसान झालं का काही?
हे तर सडलेलं आहे, दिसत आहे आता.
हा. पूर्ण झालं नुकसान?
हो.
हा. काही सरकारकडून काही मदत मिळाली आहे?
अजून काही मिळालेली नाही आहे.
कोणी आलं होतं तहसीलदार किंवा कोणी ग्रामसेवक कोणी?
कोणी नाही.
हा?
कोणी नाही.
कोणीच नाही आले?
हा हा.
हा. आतापर्यंत काही मिळालं का नाही मिळालं?
काहीच नाही मिळालं आतापर्यंत.
हो का? शेतकरी लोक असं म्हणतात, मी सोशल मीडियावर हे बघितलं की शेतकरी स्वतः लोन घेतो आणि वावर करतो आणि नुकसान झालं म्हणून बार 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 आम्हाला कर्जमाफी द्या, कर्जमाफी द्या, या टाईपचं शेतकरी करतो.
यंदा आम्ही लोनही नाही घेतला, लोनही नाही घेतला यंदा आम्ही.
हा, नाही घेतलाय.
नाही घेतलाय लोन.
नुकसान तर झालाच आहे. किती झालं असेल टोटल नुकसान?
तरी 50-60 हजाराचं असेलच ना आता पूर्ण आता का.
काय मागणी काय आहे सरकारकडे तुमची?
आता काहीतरी मिळालं पाहिजे ना आता थोडाफार तरी.
हा.
पुरा नाही देत पण माहीतच आहे.
हो का? सगळ्याच असं झालंय का आजूबाजूच्या?
बऱ्यांचाच म्हणजे पूर्ण म्हणजे जिकडे तिकडे पाहाल तुम्ही तर पाणीच पाणी आहे.
हा.
कोणाच्या शेतात.
हा. आपण हे आपलं लोकेशन काय, आपण कुठं आहोत आता? डोंगर हळदी तुकुम.
डोंगरदी तुकूम शेत जमीन आहे आमची डोंगरदी नंबर 1 मध्ये.
ग्रामसेवक कोण आहे तुमचं?
मडावी बाई आहे.
मडाई बाया येतात, हे आले होते का चौकशी?
नाही आलेत ते, कागद आणून दे म्हणत घरीच.
फक्त कागद कागद आले. हो का?
बोर्ड लावलेत, बोर्ड लावलेत का आम्ही मोका चौकशी करून म्हणून. बोर्ड लावले मोका चौकशी करतो म्हणून, पण ते काय चौकशीला आले नाही आहेत.
आपल्यासोबत आजीबाई पण आहे. का म्हणले का आजीबाई, का म्हणले?
गेल्या वर्षी नाही का आमचे बांध फुटून गेले.
हो.
बांध फुटून आमच्या शेतामध्ये मस्त असा म्हणजे रेती रेती गेली, आमचं पूर्ण शेत गेला. ग्रामसेविका बाई आहे ना, येऊन पाहिली, पण आम्हाला एक रुपया नाही भेटला. आमची एवढी नुकसान होऊन.
हो का? चौकशी करते का येऊन दरवर्षी?
दरवर्षी नाही कर, आम्ही मस्त अर्ज दिलो ना तिच्याकडं, तर आली नेमकी फक्त पाहणी केली, बरं आम्हाला एक रुपया नाही भेटला, आमचं नावच नाही आला म्हणे. तर दुसरा जाऊन पाहिलं तर दुसऱ्या यादीमध्ये येते म्हणे, आमचं अजिबात नाव नाही आला.
काही मिळालं का नाही मिळालं?
काहीच नाही आम्हाला अजून एक रुपया नाही कोणत्या वर्षी भेटत.
हो का?
एवढी नुकसान होते आमचं, म्हणजे इकून डोंगरहळदी पासून सगळं पाणी आमच्या शेतावरून जाते असा तळ्याकड, तर ते एवढा पाणी नाही का आमच्या शेतावरून जाते. आम्ही पाणी जासाठी आमच्या शेतातून हे ठेवलं ना आम्ही बांध, आम्ही ते रोवत नाही काही नाही. तिकडल्या साईडनं आमच्या इथे आहे, इकडल्या साईडनं आमच्या जाग्यातून आहे.
पाणी जात आहे ना.
दरवर्षी नुकसान होते का आजी?
आता असं मोठा पाणी 3 वर्ष झाले आमची नुकसान होत आहे भाऊ. आता मोठा एकदम पाणी आला तेव्हा नाही तेवढी नुकसान हो, पण आता हा 3 वर्ष झाले आमची सारखी नुकसान होत आहे. आम्ही आता एवढा मोठा खर्च करत आहे बापा, वापून गेले आता धान. कसा कापाल तुम्ही आता हे धान?
अजून पुन्हा ते एवढा पाणी संग्रहून होता, आता हे इंजन लावून आम्ही पाणी कमी करत आहोत.
रोज काढा लागते का पाणी इंजिन लावून?
2-3 दिवस झाले सरकार ते इंजन सुरू आहे आमचा.
हा.
आम्ही ह्याला डिझेल लावून एवढा पाणी आम्ही बाहेर फेकत आहोत. त्या तळ्याला चालले आहे पाणी.
सरकारकडून काही मदत होते का? सरकारकडून काही मदत होते?
काहीच मदत नाही भेटली आजपर्यंत. आता का भेटते माहित नाही यंदा, पण गेल्या वर्षी आमची बहुतच नुकसान झाली, तरी पण आम्हाला काहीच नाही भेटला.
हा. हा.
हो.
काही मागणी आहे का सरकारकडे?
आता मागणी का करून बाबा, आता जगाला देतीन ते, आता आपल्याला देतीन, नाही तर नाही देतीन. आता का करायचा, आता शेती तर करावंच लागते आम्हाला. आता व्यवसाय शेती आहे, आता आम्हाला शेती करणेच आहे आता.
मुलं बाळ काही ड्युटीवर आहे का?
नाही भाऊ, आम्हाला 3 मुलीच होत्या, 3 मुलीचे लग्न झाले, आपापल्या घरी गेले. आता आम्ही दोघ जण शेती करतो, शेती करतो आणि थोडीशी वाडी करतो.
जीवन जगाचं हेच आधार आहे का?
आम्हाला शेती आणि ही आमची थोडीशी वाडी, याच्यावर आम्ही कोणाची मजुरी नाही करून ना आम्ही कोणाच्या शेतात जाऊन नाही.
हा, येस, त्याच्या भरोश्यावर.
आमची मजुरी, आमची शेती आणि आमची थोडीशी वाडी, यातच आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत. पण आता अशी नुकसानी पायी आम्ही सगळे आता बरबाद होऊन जात आहोत. आता कर्ज काढून आता तुम्ही 25,000 रुपये 30,000 रुपये कर्ज काढून हे शेती केल्यावर डुबल्यानंतर आता तुम्ही द्याल कशानं द्याल आता?
आता नाही का जी लोक बँकेचा कर्ज आहे नाही का?
काही आले का अकाउंट मध्ये पैसे आले का?
आमच्या अकाउंट मध्ये काहीच नाही, अजिबात 1 रुपया नाही आहे आमच्या,
सरकार म्हणताय की पैसे जात आहे सगळ्याच्या अकाउंट मध्ये म्हणते.
काहीच नाही. कोटी जाते
15,000 रुपया.
हा?
ते आता
का म्हणले, किती आले?
हे नाही का जी बायाचे 15,000 <laughs> लाडकी
ते 1500 रुपये लाडकी बहीण नाही, मी वावराचे म्हणत, आतापर्यंत नाही आले का?
वावराचे नाही, चाराने नाही, नाही आले, नाही आले.
देवेंद्र फडणवीस म्हणताय की पैसे येत आहे सगळ्यांचे,
आम्हाला जीवा
हा, ते
करोडो रुपये गेले अकाउंट मध्ये.
नाही,
PM किसानचे ते का 2,000 देते, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे नाही.
नाही नाही, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट नाही आले, काहीच नाही आले.
2000च्या पलीकडे आम्हाला काहीच नाही भेटत. तो PM किसानचा यांच्या नावानं फक्त तो 2,000 रुपये 6,000 रुपये वर्षाची येते, तेच खरे हो फक्त झाला.
हा हा. आपले नाही आले काहीच.
काहीच नाही आम्हाला अजून पगार सुरू नाही, काही नाही त्यांना. फक्त माझा लाडक्या बहिणीचा पैसे भेटते ना, आता त्याच्यातच आम्ही हे शेतीवाडी करून आता खाऊन पिऊन आम्ही आमची गुजराणी करतो ना आता, असं आहे.
ठीक आहे. तर हे आपल्यासोबत होते काही शेतकरी लोक, त्यांच्या खूप गंभीर व्यवस्था आहे. आता बघू याच्यावर सरकार किंवा शासन प्रशासन काय लक्ष देते. आपण पाहतो Chandrapur media 24. जय हिंद.